तिला व्यक्त विचार व्यक्त करण्यासाठी थांबली आहे मी पहिल्यांदा तिची माफी मागतो अनेकांसाठी आपल्याला थांबावं लागलो आणि मनश्री करतो की थोडक्यात तिने आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी माय बापांचे मी मनश्री टाले मनापासून स्वागत करते कोणी सांगतो माझा बाप कुठून भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो शेतकरी जगला काय मेला काय सांगा कुणाला फरक पडतो एकादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा खेळाडूंसारखे करोडो नको फक्त शेतमालाला भाव द्या शेतमालाला भाव द्या मोदी साहेब आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती की शेतकरी मित्रांनो या सरकारने आम्हाला खूप लुभाळ जय हिंद जय भारत अतिशय चांगलं भाषण याची मुक्लीने केलं तेव्हा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरातीचं स्वागत करा